आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
निवडणुका म्हटलं की आश्वासनांची खैरात आलीच, पण हे आश्वासन पूर्ण होतात की नाही हे मतदारांनाच ठाऊक. सध्या असंच हिंगोली नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत. आता नेहमीप्रमाणे या निवडणुकांमध्ये सुद्धा नेते मतदारांना मोठमोठी आश्वासनांची गाजर देत आहेत. हिंगोली शहरातील आझम कॉलनी हा भाग नियमित झाला नसल्यानं इथं नागरी सुविधा मिळण्यास त्या भागातील मतदारांना अडचण निर्माण होते. सदर वसाहत आझम कॉलनीबाबत उच्च न्यायालयाचा एक मोठा निर्णय झालेला आहे. तेव्हापासून आझम कॉलनी नियमित करणार असे अनेक नेते पक्षांना आश्वासनं दिली, मात्र ही आश्वासनं अनेक वर्ष पूर्ण होऊन सुद्धा पूर्ण करण्यात आली नाही. आता पुन्हा एकदा नगरपरिषदेच्या निवडणुका आहेत आणि नंतर पुन्हा एकदा आझम कॉलनी व लगतचा भाग नियमित करण्याचं आश्वासन देण्यात येत आहे. कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी कॉर्नर सभेत थेट उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांना दूरध्वनीवरून संपर्क करून मतदारांना त्यांचं संभाषण ऐकवलं. यामध्ये एकनाथ शिंदे म्हणत आहेत की आचारसंहिता संपताच आझम कॉलनी हा भाग मी नियमित करून देईन, कारण माझ्याकडे नगरविकास मंत्री आहेत. याशिवाय हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी कॉर्नर सभेत म्हटलं की आझम कॉलनी या भागाला सुविधा मिळत नाहीयेत. न्यायालयाचा जो काही निर्णय होता त्याला सरकारच्या माध्यमानं चॅलेंज करून नियमित करून आझम कॉलनी नियमित करण्यात येईल. आता विषय असा उद्भवत आहे की जर न्यायालयाचा निर्णय झालेला असेल किंवा सदर प्रकरण न्यायप्रविष्ट असेल तर नेते आझम कॉलनी नियमित करण्याचं आश्वासन देऊ शकतात का? जर देऊ शकतात तर भाग वेगळा, पण जर देऊ शकत नसेल तर आझम कॉलनी भागातील मतदारांना पुन्हा एकदा नियमितीकरणाचं गाजर दिलं जात आहे का, असा देखील प्रश्न निर्माण होत आहे.
आपली जी वस्ती आहे आझम कॉलनी, या वस्ती एकही घर रेग्युलर नाही. तुम्हाला कधी घरकुल मिळतं का? मंजूर झालं तरी बी सांगा, पलीकडे घरकुल तुम्हाला देते का Nagar Parishad? म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, आपल्याला रेग्युलर सरकारच्या माध्यमातून करावं लागणार आहे. कोर्टाचा जो काही निर्णय झाला होता त्या कोर्टाच्या निर्णयाला सुद्धा चॅलेंज आपल्याला सरकारच्या माध्यमातून करावं लागणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून आपलं हे सर्व नगर रेग्युलर करून देण्याची जबाबदारी मी आज आपल्याकडून घेतो.
करना चाहते हैं भाई।
आजम कॉलनी, हॅलो संतोष बांगर जी, आजम कॉलनी के सर्व बांधव भगिनी, आजम कॉलनी के सभी भाइयों और बहनों, एकनाथ शिंदे आपसे बात कर रहा है और अभी संतोष बांगर इन्होंने मुझे कहा है कि आजम कॉलोनी में पिछले 30-35 साल से लोग रहते हैं, लेकिन कोई सुविधा नहीं है और इसलिए इनको आजम कॉलोनी को रेगुलाइज करना और वहाँ यहाँ पर सोई सुविधा देना ये हमारी जिम्मेदारी है। और नगर विकास मंत्री के नाते मैं आपको बताना चाहता हूँ, जैसे ही आचार संहिता खत्म होती है तब हम इसका निर्णय लेंगे और ये पूरी आजम कॉलोनी को रेगुलाइज कराएंगे। और ये मैं एक बात बताता हूँ, जो मैं बोलता हूँ वही करता हूँ और जो शब्द मेरा एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं कमिटमेंट पूरी करता हूँ। और इसलिए मैं आप चिंता मत करो, आप इतने सालों से वहां रहते हो, इसलिए ये एमएलए विधायक संतोष बांगर ये आपके साथ है, एकनाथ शिंदे भी आपके साथ है। आपको जो भी सुविधा है वहां पर रोड है, पानी है, जो भी सुविधा देना है वो देने की जिम्मेदारी हमारी है और नगर विकास विभाग से उसे जितना भी फंड लगे वो देने का काम एकनाथ शिंदे करेगा, ये मेरा वादा है।
ठीक है भाई. हॅलो.